हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण हरबरा डाळीची रेसिपी करणार आहोत. तर हरबरा डाळ मी दोन ते तीन तास भिजत घातलेली होती आणि त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलं आणि चाळणीमध्ये पाणी निथळत ठेवलेलं होतं. तर आपल्याला पाणी नको आहे त्याच्यात जास्त म्हणून तर ती आपण आता मिक्सरला बारीक करून घेणार आहेत. तर आता बाजारात ना कोथिंबीर खूपच यायला लागलेली आहे आणि खूप स्वस्त देखील मिळायला लागलेली आहे. दहा दहा रुपयाला अगदी दोन दोन जुड्या येतात. तर चला म्हटलं काहीतरी मस्त अशी आज आपण रेसिपी करूया. तर या ठिकाणी आता डाळ मी बारीक वाटून घेते. मिक्सरला पाणी न घालता वाटायची आपल्याला आणि खूप जास्त बारीक पण करायची नाही, थोडीशी जाडी भरडीच राहू द्यायची आपल्याला. तर ती वाटून घेतलेली आहे आता आणि ती आपण कढईत काढून घेऊ. तर ज्या सीझनमध्ये भाज्या खूप अशा येतात ना तर त्या भरपूर आपण खायच्या असतात. तर म्हटलं चला आता कोथिंबीर खूप छान यायला लागलेली आहे आणि स्वस्तही मिळायला लागलेली, तर म्हटलं चला घेऊन येऊ. आणि कोथिंबीर वडी तर नेहमीच आपण खात असतो, तर म्हटलं वेगळं काहीतरी करूया म्हटलं. तर ही डाळ मी आता काढून घेतलेली आहे, मस्त बारीक वाटून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण कांदा आणि लसूण मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. आपण बारीक चिरून घातला तरी चालणार आहे, पण इकडे म्हणजे मिस्टरांना माझ्या आवडत नाही खाताना, तोंडात ते कांदे येतात, तर म्हणून मग मी मिक्सरलाच बारीक करून घेतलं. तर या ठिकाणी आता ती पेस्ट करून घेतलेली मी लसूण आणि कांद्याची, तर ती मी त्या डाळीच्या वाटणमध्ये घालणार आहे. तर या ठिकाणी आता आपण त्यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. एक दोन चमचे मी लाल तिखट घातलेला आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकतात. त्यानंतर ओवा घातलेला आहे एक मोठा चमचा. त्यानंतर चिली फ्लेक्स घातलेला आहे. चिली फ्लेक्स म्हणजे आपली मिरची जी असते ना ती आपण मिक्सरला बारीक अशी दळून घ्यायची, जास्त बारीक नाही, थोडीशी जाडी भरडी, त्याला चिली फ्लेक्स आपण म्हणू शकतो किंवा तयार होऊन जाते. पिझ्झासोबत पण असे पाऊच मिळतात, त्यात पण तीच मिरची असते जाडी भरडी दळलेली. त्यानंतर हळद घातलेली आहे एक चमचा, जिरे घातले अर्धा चमचा, तीळ घातले एक चमचा, चवीनुसार मीठ घालणार आहोत त्यामध्ये. आणि सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर या ठिकाणी आता आधी मी हातानेच एकजीव करून घेते, कारण हाताने व्यवस्थित सगळं कालवलं जातं, सगळीकडे मसाले छान हे होऊन जातात, मिक्स होऊन जातात. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक अशी कोथिंबीर घालणार आहोत कट करून घेतलेली. कोथिंबीर आधी धुवून घेतली मी आणि स्वच्छ तिला रात्रीच पसरून ठेवली होती पेपरवर, म्हणजे मग ती ओलसर राहत नाही, त्यातलं पाणी हे होऊन जातं, निघून जातं. तर या ठिकाणी आता बघा हे सगळं कालवून घेतलं मी व्यवस्थित हाताने. त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे दोन तीन मूठ आणि ती पण व्यवस्थित कालवून घेणार आहे. तर आई आमची नेहमी करायची हे, खास करून होळीच्या वेळेस. तर याला गावाकडे फुनके देखील म्हटले जातात. तर खूप छान होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात.
यामध्ये अजून आपल्याला वेगळ्या डाळी घालायच्या असतील तर आपण घालू शकतो, पण मी फक्त हरभरा डाळ घातलेली आहे. तर या ठिकाणी बघा कोथिंबीर पण घालून दिलेली आणि मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हातावर आपण छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार आहेत आणि त्याला आपण वाफवायला ठेवणार आहोत. तर या ठिकाणी बघा असे लांब लांब आकाराचे, आई तर अजून खूप मोठे मोठे करायची, मी छोटे छोटे करते अगदी, आणि मोठ्याच अशा पातेल्यात वाफवायला लावून द्यायची. तर हे मी ओव्हनला पण करत असते, पण आज मी याच्यात दाखवणार आहे. पातेल्यामध्ये पाणी घालून त्यावर आपण चाळणी ठेवणार आहोत आणि त्यावर हे फुनके आपण वाफून घेणार आहोत. तर कसं आहे, सगळ्यांकडेच काही ओव्हन राहत नाही, तर हे आपल्याला बरं पडतं. तर असं आपण वाफून घेतलं का याची जरा चव पण वेगळी लागते आणि मायक्रोवेव्ह ओव्हनला केलं ना तर त्याचाही फरक पडतो. ते जरा असे रुके सुके होतात, याच्यामध्ये ते वाफ वगैरे आलेली असते, घाम आलेला असतो आणि त्यामध्ये त्यामुळे जे छान असे वाफून निघतात ना तर त्याचा टेस्ट जरा वेगळाच असतो. तर या ठिकाणी बघा कढई घात ठेवली मी, त्यावर खाली पाणी घातलेलं आहे आणि वरून ही अशी चाळणी ठेवलेली आहे. त्यावर आपण कापड घालून मग पण ठेवू शकतो, मी डायरेक्ट ठेवलेले आहेत, लवकर वाफतील म्हटलं. तर यात एवढे मावले तेवढे ठेवलेत आणि बाकीचे अजून राहिले दोन तीन, ते मी नंतर ठेवणार आहे कारण मावणार नाहीत म्हटलं. तर या ठिकाणी आता आपल्याला जास्त नाही, एक पंधरा मिनटं फक्त वाफून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा आता मस्त असं वाफून गेलेले आहेत. आपण एकदा चेक करून घेऊयात चमचा टाकून की झालेत की काय, की मध्ये कच्चे राहिलेत. तर बघा या ठिकाणी झालेत. आपण आता त्यांना काढून घेऊ, गार व्हायला ठेवू जरा, आणि त्यानंतर कट करून मग आपण त्याला फ्राय पण करू शकतो, डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय. तुम्हाला जर जास्त ऑइली आवडत नसेल तर, किंवा मग असेच वाफवलेले पण मस्त चुरून त्यामध्ये साजूक तूप घालून किंवा तेल घालून आपण ते खाऊ शकतो. तर या ठिकाणी थोडेसे मी आता फ्राय करून घेते आणि फ्राय करून झाल्यावर मग आपण कुठल्याही सॉससोबत किंवा असेच पण खायला खूप छान लागतात, तर खाऊ शकतो आपण आणि खूप छान होतात, टेस्टी होतात. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. तर या ठिकाणी बघा आतून पण खूप असं खुसखुशीत मस्त शिजलेले आहेत आणि खुसखुशीत झालेले आहेत अगदी. तर राजलाही खूप आवडलेले आहेत. आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.